नमस्कार. फुलोरा कलेचे माहेरघर या काव्यमालेत मी सौ छाया संजय पाटील माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. वास्तव्य आहे बोरीवली, मुंबई येथे. यासाठी मला सौ अरुणा राऊत यांनी आमंत्रित केल्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊ इच्छिते. फुलोरा कलेचे माहेरघर यांचे समूह प्रमुख श्री सुनील सुदाम सातपुते सरांनी फुलोरा काव्यमालेतून स्वरचित कविता सादरीकरणाचा नाविन्यपूर्ण उपक्रमातून नवोदित कवयित्रींना मानाचे स्थान दिले आहे. त्यासाठी श्री सुनील सरांना मनपूर्वक धन्यवाद. माझी स्वरचित रचित अष्टाक्षरी कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे कहाणी नारी नारीची. ऐका कहाणी नारीची, न संपणारी ही हानी, सोशिकता तुला दिली देवच जाणो व्यथा ही. गर्भातच नाश तुझा घाला घातला म्हणून, गर्भलिंग परीक्षा तुलाच द्यावी लागते. मानवाचे खेळ किती, चंद्र मंगळयान फिरे, घर घर त्याची दावी, मानव प्रगती सांगी. मुलगी वाचवी कशी, छळी तिला हुंडा बळी, मुलगी वाचवी कशी, छळी तिला हुंडा बळी. अतिरेक हा थांबवा, कहाणी नारी नारीची, नारी रूपात दुर्गा रे, थांबवा आता सारे हे. नका होऊ रे भक्षक, तीच मानव रक्षक. धन्यवाद. मला या कलेचे माहेरघर या काव्यमालेत सहभागी होण्यासाठी म्हणून मी माझी मैत्रीण सुलभाताई कुलकर्णी आणि ललिता नर यांना आमंत्रित करीत आहे. धन्यवाद.